ते चंद्रबलम, हे चंद्राचं बळ सर्वालाच लागतं. म्हणून आज आज जी कोजागिरी जो करून प्रसाद खाईल तर त्यांना चंद्राचं व्रत आचरण केलं म्हणे. आणि ते बी कुठे करा, शिंगारणाऱ्यासारख्या टेकडावर कुठे करा का गौरव? त्यांनी त्याच्यात म्हणलं आहे की उमाठ्यावर करायला पाहिजे, काय पाहिजे. आणि नंतर मग ते चंद्राची जी कळी ती 12च्या पुढे आहे तर त्याच्यामध्ये चंद्र टाकून देतो ना आपल्या भक्ताला 12 महिने सुख होतं. हे निमित्त 12 महिनेपर्यंत एवढं का होईना म्हणजे खायला म्हणून लोक झटतात. घरोघर काय मोठ्या घरी तर घरोघर करतात, पण ते कसे करतात, बासुंदी म्हणून गोड म्हणून त्याच्यात ही वरते त्याला काय माहिती माहिती नाही त्यांना, माहिती आहे वचाला ते एवढं कोणाला माहिती नाही. उमाठ्यावर का म्हणशी माहिती कोणा. आजचा प्रसाद कुठे होईला, दारा गल्लीत का होईना पण घरात होणार नाही. हा दार मैदानामध्ये चुलगन करावं लागेल, त्याच्यावरती आटावं लागेल. तर आज जेवढा थाट करता येईल पसा पावशेर छटाक आतपा ज्याला होईल त्यांनी ते दूध आणून, आणि म्हणजे तुम्ही बाबाला द्या असं नाही, सगळ्याच गावामध्ये छटाक पावशेर आतपाव करून तो हांडाभर दूध जमावतात आणि नंतर त्याचा तो सोहळा करतात, भजन करतात आणि झालं कोणाला तर कीर्तन बी करतात. नाही आणि मग तो विधियुक्त पूजा करून सर्वांनी प्रसाद घ्यावा, तो 12 महिने समाधान राहतं. तर या करताना आज आणि हा चंद्राचा व्रत आहे हा सगळ्यांनी कळायलाच म्हणून.